बातमी जतमधून. विद्यार्थिनीशी अश्लील वर्तनाची तक्रार तथ्यहीन. जत प्रकरण चौकशी समितीच्या अहवालात निष्कर्ष, उद्या सुनावणी. जत तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एका शाळेत शिक्षकाने पाचवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याच्या तक्रारीत तथ्य नसल्याचे चौकशी समितीच्या अहवालात म्हटल्याचे समजते. मात्र संबंधित शिक्षक कडक शिस्तीचे आहेत. त्यांनी शिकवलेले समजत नाही. त्यांनी शाबासकी देण्याच्या निमित्ताने पाठीवर हात ठेवला, तसेच हाताच्या बोटांची वाढलेली नखे वर्गात हात धरून सर्व विद्यार्थ्यांना दाखवली, अशा प्रकारच्या तक्रारी विद्यार्थिनीने केल्या असल्याचे अहवालात म्हटले आहे. या प्रकरणी संबंधित शिक्षकांना म्हणणे मांडण्यासाठी त्यांची 17 रोजी सुनावणी होणार आहे. त्यानंतर त्यांच्यावर कारवाईबाबत निर्णय होणार आहे. जिल्हा परिषदेच्या जत तालुक्यातील एका शाळेतील शिक्षकाने पाचवीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याची तक्रार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे आली होती. याची गंभीर दखल घेत दोडमिसे यांनी सुरुवातीला तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी केली. या चौकशीतही सदरच्या तक्रारीत तथ्य नसल्याचे उघड झाले होते. मात्र तक्रारीचे स्वरूप व गंभीरता पाहता दोडमिसे यांनी जिल्हा परिषदेत 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांची दुसरी चौकशी समिती नियुक्त केली. या समितीने संबंधित शाळेत जाऊन संबंधित विद्यार्थिनी, तिचे पालक, शाळेतील शिक्षक व कर्मचारी तसेच वर्गातील अन्य विद्यार्थिनी, त्यांचे पालक व संबंधित शिक्षक यांच्याशी चर्चा करून या प्रकरणाची सखोल चौकशी केली. या चौकशीचा अहवाल 2 दिवसापूर्वी दोडमिसे यांना सादर झाला आहे. या दुसऱ्या चौकशी समितीनेही संबंधित शिक्षकाने विद्यार्थिनीशी कोणतेही अश्लील वर्तन केले नसल्याचे म्हटले असल्याचे समजते. संबंधित शिक्षकाच्या विरोधात काही विद्यार्थिनीच्या तक्रारी आहेत, मात्र त्यामुळे त्यांनी अश्लील वर्तन केले असे म्हणता येत नसल्याचे अहवालात म्हटले आहे. सदरचे शिक्षक अतिशय कडक शिस्तीचे आहेत. त्यांनी वाढलेली नखे दाखवण्यासाठी हाताला धरून ती वर्गात दाखवली, पाठीवर हात ठेवत शाबासकी दिली. तसेच त्यांनी शिकवलेले समजत नाही अशा प्रकारच्या तक्रारी संबंधित शिक्षकाविरोधात असल्याचे चौकशी समितीच्या निदर्शनात आल्याचे अहवालात म्हटले आहे. मात्र शिक्षकांचे हे वर्तन अश्लील वर्तन ठरत नाही, त्यामुळे अश्लील वर्तनाच्या तक्रारीत तथ्य नसल्याचे अहवालात म्हटले असल्याचे समजते. या प्रकरणी आता संबंधित शिक्षकाचे म्हणणे जाणून घेण्यासाठी त्यांची 17 रोजी सुनावणी होणार आहे. त्यानंतर त्यांच्यावर अश्लील वर्तन नव्हे, अन्य कारणासाठी बदलीची कारवाई होण्याची शक्यता आहे.